तरुणाई ड्रग्सच्या विळख्यातून बाहेर पडण्यासाठी ड्रग्स मुक्त भारतचा देखावा सादर करणाऱ्या शिवराया मित्र मंडळाचे चतुर्शृंगी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ PI Shri Mahesh Bolkotgi यांनी केले कौतुक. नमस्कार, MAJHA INDIA NEWS. आत्ता मी नवी सांगवी येथील साई चौकामधील ड्रग्स मुक्त भारतचा हा संदेश देणारा देखावा असणारं मित्रमंडळ शिवराया मित्रमंडळ या ठिकाणी आहे. तर आज प्रशासनातील पोलीस अधिकारी, वरिष्ठ पोलीस अधिकारी जे अगोदरच आपल्या काही प्रशासकीय बेधडक कामासाठी खूप प्रसिद्ध असलेले वरिष्ठ पोलीस निरीक्षक चतुर्शृंगी पोलीस स्टेशन माननीय श्री महेशजी बोळकोटगी साहेब, तर आपण यांच्याकडून जाणून घेऊया. हे आज साहेब आज आपल्या गणपती बाप्पांचा हा देखावा आवर्जून पाहण्यासाठी आले आहेत. सरांकडून जाणून घेऊया. सर, आपण हा देखावा पाहिला का?
हा देखावा पाहिलेला आहे. अतिशय अनोखा आणि समाजसेवी उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. मंडळाचे जे अध्यक्ष आहेत भिसे, त्याचबरोबर ज्येष्ठ जे आहेत त्यांनी मंडळाला अतिशय उत्तम मार्गदर्शन केलेलं आहे. तरुणाई, आजकालची जी तरुणाई आहे ही तरुणाई ड्रग्सच्या विळख्यामध्ये आहे आणि त्याच्यातनं बरेचसे गंभीर अपराध आपण पाहतो की या ठिकाणी कशा पद्धतीने अपराध झालेले आहेत. त्या अपराधाला प्रतिबंध असावा म्हणून ह्या शिवराय मित्र मंडळ सांगवी यांनी अतिशय छान आणि स्तुत्य उपक्रम राबवलेला आहे. पोलीस प्रशासनाचं पूर्णपणे त्यांना सहकार्य राहील असं मी आवाहन करतो ह्या देखाव्याच्या अनुषंगाने की जास्तीत जास्त मंडळांनी या ठिकाणी अशा पद्धतीने नशामुक्ती, ड्रग्स मुक्ती येणाऱ्या तरुण पिढीला त्यांनी सावरलं पाहिजे आणि एक दिशा दाखवली पाहिजे. हे दिशा दाखवण्याचा अनोखा उपक्रम राबवल्याबद्दल शिवराय मित्र मंडळ, त्यांचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष यांना सर्वांना खूप खूप अभिनंदन करतो. आणि त्याचबरोबर इथून पुढे जे मिरवणुकीचे कार्यक्रम आहेत, गणेश विसर्जनाचे मिरवणुकीचे कार्यक्रम आहेत, त्यामध्येही आपण मोठ्या प्रमाणात जनजागृती करावी आणि यासाठी आपल्याला खरोखर मनपूर्वक खूप खूप पोलीस प्रशासनाच्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. हे प्रशासनातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक चतुर्शृंगी पोलीस स्टेशनचे माननीय श्री महेशजी बोळकोटगी सर यांनी आपली खूप अशी सुंदर सामाजिक समतेचा संदेश देणारी आणि ड्रग्ज मुक्त भारत घडवण्याचा हा त्यांचा जो शिवराया मित्रमंडळाचा हा जो सध्याचा देखाव आहे, पोलीस प्रशासनाने देखील याचा खूपच कौतुक केलेला आहे आणि पोलीस प्रशासनातील भरपूर असे अधिकारी या देखावा पाहण्यासाठी इथे भेट देतात. नक्कीच हा देखावा पोलीस प्रशासनाला देखील आवडलेला आहे. यातून नक्कीच समाजासाठी काहीतरी समाजोपयोगी कामं होतील या मंडळाकडून अशी अपेक्षा व्यक्त करतो. MAJHA INDIA NEWS, Pimpri Chinchwad, Navi Sangvi, Sai Chowk.